श्री गुरुचरित्रामधील रोज वाचा हा अध्याय, सर्व मनोकामना पूर्ण होतील. गुरुचरित्राची शक्ती, गुरुचरित्राची ताकद तुम्हाला माहीतच असेल. गुरुचरित्र किती चमत्कारी आहे हे बहुतेक ज्या लोकांनी गुरुचरित्र पारायण संपूर्ण नियमाने, विश्वासाने, मनोभावने केले आहे त्यांना गुरुचरित्राची शक्ती माहिती आहे. गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्याय हा वेगवेगळ्या कार्यासाठी, वेगवेगळ्या लाभासाठी आहे. आपण गुरुचरित्रामधील रोज 9वा अध्याय सकाळी उठून किंवा रात्री झोपण्याच्या आधी वाचलात तर आपले सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. फक्त रोज मनोभावाने, विश्वासाने एक एक शब्दाचा अर्थ नीट समजून आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. देवघरासमोर बसून नमस्कार करून दिवा अगरबत्ती लावून हा अध्याय वाचायचा आहे. तुम्हाला 9वा अध्याय रोज एक वेळेस वाचायचा आहे. तो व्यक्ती विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने हा अध्याय वाचेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. श्री गुरुदेव दत्त व श्री swami samrath महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. श्री swami samrath. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.